धुळे तालुक्यातील खंडलाय बुद्रुक येथील गावात आजपर्यंत कोणतीही प्रकारची पाणी टंचाई दिसून आली नव्हती, परंतु आता वरुण राजाच्या आगमनापर्यंत भीषण अशी पाणी टंचाई दिसून आली आहे. गावाची पाणी पुरवठ्याच्या विहिरीजवळ असलेले मांडुक धरण हे देखील कोरडे ठाक झाले असल्यामुळे त्या धरणाच्या मध्यभागी एक शेवडी तयार करून त्यातून पाण्याचा उपसा विहिरीच्या शेजारी करून पाण्याचा निचरा करून विहिरीत पाणी पारपुलेशन करून गावातील नागरिकांची तहान भागवली जात होती, परंतु ते साधारण आठ दिवस चालत नाही. आज रोजी पुन्हा गावातील गटप्रमुख आबा पगारे व गावातील ग्रामपंचायत सदस्य यांनी तात्काळ पाणी टंचाई पाणी पुरवठा टंचाईवर मात करण्यासाठी मोठं चैनवाले पोकलेन मशीन आणून पुन्हा पाणीपुरवठा विहीरजवळील मांडुक धरणामध्ये पंधरा वीस फुटाचा खड्डा करून थोड्याफार पाण्याची आशा लागून तहान भागवण्यास मदत होईल असा विक्रमी प्रयत्न करून पुन्हा आठ दिवसाचे नियोजन करण्यात आले आहे. जर का वरुण राजांनी पुन्हा आठ दिवस त्याचा प्रयत्न पाऊस पडला नाही तर भीषण पाण्याची टंचाई ओढवेल असा मानस तयार झाला आहे. म्हणून समस्त गावातील ग्रामस्थांना कळकळीची विनंती देखील आहे की पाण्याचे महत्त्व जाणून पाणी वाया घालू नका. जल है तो कल है या उक्तीप्रमाणे पाण्याचे महत्त्व देखील आपण विचारात घ्यावे अशी अधिसूचना आम्ही ग्रामपंचायत मार्फत गावात पूर्वसूचना दिलेली आहे. या प्रसंगी गावातील पाणीपुरवठा कर्मचारी खंडलाय बुद्रुकचे दादा खलाणे, बांबुर्ले पाणीपुरवठा कर्मचारी भटू पाटील, सामाजिक कार्यकर्ते बारकू निकम, दादाभाऊ कोळी, आनंदाभाऊ पाटील, लोटन निकम, गटप्रमुख आबा पगारे, पांडुरंग देवरे, अन्य गावातील नागरिक उपस्थित होते. M D T V news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.